नागपूर पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंघल आणि गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर अभिजीत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हुडकेश्वर पोलीस ठाण्यात तक्रार निवारण दिनाचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या उपक्रमामुळे नागरिकांच्या तक्रारीचे जलदगतीने निवारण करण्यास मदत झाली आहे.
5 जुलै रोजी सकाळी 11 ते दुपारी 2:30 वाजताच्या या वेळेत हुडकेश्वर पोलीस ठाण्यात तक्रार निवारण दिन आयोजित करण्यात आला होता. या विशेष दिनानिमित्त नागरिक आपल्या विविध तक्रारी घेऊन उपस्थित होते. यामध्ये अर्जदार आणि गैरअर्जदार या दोघांच्याही बाजू ऐकून घेण्यात आल्या आणि त्यांच्या तक्रारींचे निवारण करण्यात आले. या कार्यक्रमाला सुमारे 40 ते 45 अर्जदार आणि गैरअर्जदार उपस्थित होते, ज्यामुळे या उपक्रमाची उपयुक्तता दिसून येत आहे. या तक्रार निवारण दिनामध्ये एकूण 38 अर्ज निकाली काढण्यात आले. यामध्ये मुख्यमंत्री कार्यालयाकडून आलेला एक अर्ज, पालकमंत्र्यांकडून आलेले 2 अर्ज, 12 वरिष्ठ अर्ज आणि 23 स्थानिक अर्जाचा समावेश होता. या आकडेवारीवरून हे स्पष्ट होते की या उपक्रमांमुळे विविध स्तरांवरील प्रलंबित अर्जांवर तातडीने कारवाई करण्यात आली आहे. नागपूर शहर पोलिसांचा हा उपक्रम नागरिकांना न्याय मिळवून देण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे.
23 पर्यंत आणि हे प्लॉट दिला नाही आणि 24ला त्यांनी ती जमीन दुसऱ्याला शेती म्हणून सगळी विकून टाकली. आता त्यांचे 6-7 वर्ष पैसे अडकलेले आहेत त्याच्यामध्ये आणि पैसे आता परत देत नाही म्हणून तक्रार करून आलेले आहेत.
या यशस्वी आयोजनाबद्दल नागपूर पोलीस दलाचे अभिनंदन. अशा उपक्रमामुळे पोलीस आणि नागरिक यांच्यातील संबंध अधिक रूढ होतात आणि नागरिकांचा प्रशासनावरचा विश्वास वाढतो. भविष्यातही असे उपक्रम राबविले जातील अशी अपेक्षा आहे.